श्रीराम. आज आपण मनोबोधामधला एकशे अठ्ठ्याऐंशीवा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, देहे भान हे ज्ञान शस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्ती मार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वे तजावे, परी संग सोडोनी सुखी रहावे. आत्मवस्तूच्या आड येणार मनुष्याचं हे देहबुद्धीचं ज्ञान, हे त्याचं देहभान, हे तो कशा पद्धतीने विस्मरणामध्ये टाकू शकतो आणि या आत्मवस्तूच्या अत्यंत निकट जाऊन आपलं एक प्रकारे वस्ती, आपलं एक प्रकारे स्थान त्या आत्मवस्तूच्या जवळ करू शकतो, याचं विवरण करणारा समर्थांचा हा आजचा श्लोक. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ असा की मी म्हणजे देह ही मनुष्याची अत्यंतिक स्वाभाविक जाणीव आहे. समर्थांना बऱ्याचदा हा प्रश्न पडायचा की ही जाणीव शिकवली कोणी, पण न शिकवताच मी म्हणजे देह या जाणीवेशी आपण अत्यंत दृढ झालेलो आहोत. आणि सर्व संत मंडळी आपल्याला या देहबुद्धीपासून आत्मबुद्धीपर्यंत नेण्यासाठी म्हणून साधन देत असतात. संत वारंवार आपल्याला सांगतायत की तू हा देह नाहीस, तू तो अत्यंत परमचैतन्य आत्म्याचाच एक अंश आहेस. पण आपल्यापैकी किती जणांना याची अनुभूती येते? शब्दाच्या अर्थाने कदाचित आपण एखाद्या पोपटपंचीसारखे हे शब्द अनेकदा बोलूत, पण याचा खरा अंदाज, याची खरी अनुभूती आपल्याला कधीच नसते. कारण की आमचं देहभान, आमची देहबुद्धी हा आमचा अत्यंतिक सहज स्वभाव आहे. मग अशा या देहबुद्धीला कशा मार्गाने जाऊन आपण आपल्या जीवनातून विस्मरणामध्ये टाकू शकतो, तर तो मार्ग केवळ भक्तीचा आहे. अशा या भक्ती मार्गाने जाता जाता मनुष्याच्या अंतरंगामध्ये आपसूकपणे विरक्ती प्राप्त होते आणि या विरक्तीच्या आधाराने या दृश्य जगाशी, या असार जगाशी असलेले आसक्तीचे पाश तो तोडू शकतो. आणि एकदा का या असाराच्या पाशांमधून त्याची मुक्तता झाली की हे सगळे संग सुटतात आणि तो आपल्या आत्मसुखामध्ये रममाण होऊ शकतो. श्रोते हो, समर्थांच्या श्लोकाचा हा सरळ अर्थ.
आपण कधी मी म्हणजे देह ह्या गोष्टीचा विचार केला आहे का? समर्थ आपल्याला इथं जो देहभान शब्द वापरत आहेत, या देहाचं भान म्हणजे नेमकं काय आहे? आपण आपल्या स्वतःवरूनच विचार करूयात की माझं देहभान म्हणजे नेमकं काय. सगळ्यात प्रथम गोष्ट, याचा मूळ प्रिन्सिपल ज्याला म्हणता येईल, मूळ तत्व ज्याला म्हणता येईल, ते म्हणजे मी म्हणजे देह या भूमिकेशी आपण अतिशय एकरूप झालेलो आहोत. हा आपला अत्यंतिक मूलभूत स्वभाव झालेला आहे. श्री महाराज गमतीने गोष्ट सांगायचे की एखाद्या खोलीमध्ये समजा चार पाच लोक झोपलेली आहेत आणि कोणीतरी जाऊन हाक मारतय की अहो बँकेमध्ये काम करणारे, अहो उंच, अहो पांढरा कपडे घातलेले, असे वेगवेगळ्या जरी त्याच्या गुणविशेषांनी त्याला हाक मारली तरी त्याला जाग येत नाही. पण अहो रावसाहेब उठा, कोणीतरी भेटायला आलंय असं म्हटलं की रावसाहेब झोपेतून देखील डोळे उघडून बसतात की नाही. म्हणजे रावसाहेब म्हणजे तो देह हे अगदी आपल्या सुषुप्तीमध्ये देखील भिनलेलं आहे. त्यामुळे सगळ्यात प्रथम एक गोष्ट आपण मान्य करूयात की मी म्हणजे देह या भूमिकेशी आपण अत्यंत एकरूप झालेलो आहोत. त्यामुळे हे देहभान हा आपला एक स्थायी स्वभाव आहे. हे देहभान म्हणजे काय? देहभान म्हणजे या देहाच्या आधाराने केवळ सुख मिळवण्याची अपेक्षा. या देहाला थोडं जरी दुःख झालं की आपण दुःखी होतो. आपण जरी हा देह नसलो तरी देहाला झालेलं दुःख हे आपल्याला दुःखात टाकतच. या देहाचं दुःख टाळण्यासाठी, देहाला त्याच्या प्रारब्धामध्ये नसलेलं सुख मिळवण्यासाठी मनुष्य हा वारंवार धडपडत असतो. मग त्यामध्ये तो अनेक ज्योतिषांकडे जाईल, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रमंत्र घेईल, पण काहीही करून या देहाच्या आधाराने सुख उपभोगण्याची त्याची वृत्ती हा या देहभानाचा सगळ्यात प्रधान गुण आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला प्रत्येक गोष्ट ही लगेच पाहिजे. या देहभानामध्ये त्याच्या जीवनामध्ये तितिक्षा नावाच्या गोष्टीचा लय झालेला असतो. त्याच्या अंगातली सहनशक्तीच जणू काही संपून गेलेली असते. त्याला दुःखही सहन होत नाही, त्याला सुख कधी संपू वाटत नाही, त्याला जी गोष्ट हवीशी वाटते ती लगेच हवी असते. अशी मनुष्याची सहनशक्ती संपलेली तितिक्षा जी त्याच्या जीवनात कधीच सापडत नाही, असं त्याचं हे देहभान असतं. या देहभानाच्या आधारानेच जीव सर्व प्रकारच्या षड्रिपूंच्या एक प्रकारे विळख्यामध्ये अडकलेला असतो. त्याच्या जीवनात या षडविकारांचा प्रादुर्भाव केवळ या देहभानामुळेच येतो. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन हे देहभानच मनुष्याला भूक, आळस, निद्रा, काम, मैथून या सर्व गोष्टींमध्ये सतत एक प्रकारे गुंतवून ठेवत असतं. असं हे विलक्षण देहभान एका अत्यंत स्वतंत्र असलेल्या आत्मस्वरूपाला या देहाच्या बंधनामध्ये अडकवतं, जणू काही एका पिंजऱ्यातच अडकवतं असं समजा ना.
आणि संतांचं म्हणणं असं आहे की या देहाच्या आधाराने तू सुख मिळवण्याचा जो प्रयत्न करतोय त्याच्याही पलीकडं विलक्षण असं हे आत्मसुख आहे. या आत्मसुखासाठी तुला काय करायचंय? तुझ्या या देहबुद्धीचा ऱ्हास करायचा आहे. या देहबुद्धीचा तुला विसर पाडायचा आहे. हे देहभान तुझं तुला लोपवून टाकायचं आहे. पण श्रोते मला सांगा, हे देहभान लोपवायचं कसं? अहो, अगदी आपण खूप वेळ जरी जप केला आणि अगदी तास दोन तास जरी ध्यान चांगलं लागलं, पण अचानक आपल्या पायाला जर एखादी मुंगी चावली की त्या मुंगीची संवेदना थेट आपल्या डोक्यापर्यंत जाते आणि आपण झटदिशनी जागेवरती उठून उभे राहतो. अगदी आपण सकाळपासून ठरवावं की मी आत्मा आहे, मी आत्मा आहे, मी हा देह नाही, असं म्हणत अगदी दुपारी बारा वाजेपर्यंत आपण कदाचित वेळ काढू शकू. पण दुपारी बारा वाजता जेव्हा या पोटामध्ये खड्डा पडेल त्यावेळेला कुठला हा आत्मा जाऊ द्या द्या सोडून, असं म्हणून मी म्हणजे देह या भूमिकेशी आपण सहज लगेच एकरूप होऊन जाऊ शकतो. म्हणजे या सगळ्या कदाचित शाब्दिक गोष्टीच होऊन जातात, एक प्रकारे हवेमध्ये विरून जाणारे शब्दच होतात की मी म्हणजे आत्मस्वरूप आहे, मी म्हणजे हा देह नाही. आणि मग समर्थ म्हणतात की हा देह मी नाही हे समजून घेण्यासाठी या भावनेला ज्ञानशस्त्रांनी खुडावं. आता हे ज्ञानशस्त्र म्हणजे दोन गोष्टींच्या आधाराने याचं विश्लेषण करता येईल. ज्ञानशस्त्र याचा जो खरा अर्थ आहे तो म्हणजे आत्मज्ञानाचं शस्त्र. मी म्हणजे कोण आहे याचं आपण जाणीव करून घ्यावी. या जाणीवेमध्येच देहबुद्धीचा आपोआप सूर्यास्त होतो. मी म्हणजे ते आत्मस्वरूप आहे हे कळालं की देहबुद्धीच्या कुठल्याही भानाला तिथं स्थान नाही. पण नेमकं ज्ञानशस्त्र असं म्हटल्या क्षणी आपण वेगवेगळ्या ग्रंथांचा अभ्यास करू. आपल्याला असं वाटेल की ज्ञानेश्वरी मुखोद्गत केली, दासबोध मुखोद्गत केला, हे मनाचे श्लोक मुखोद्गत केले म्हणजे ज्ञानशस्त्र मिळालं. या ज्ञानशस्त्रांनी आपण हे देहाचं भान एक प्रकारे तोडून टाकू शकतो. अर्थात ग्रंथ हे नेहमी आपली भूमिका निर्माण करत असतात. ग्रंथ हे नेहमी संतांची सांकेतिक भाषा आपल्या जीवनात उतरवत असतात. संत हे नेहमी एका संकेताच्या आधाराने जीवाला मार्ग दाखवतात आणि या मार्गाने जाता जाता तो त्याच्या साधनेच्या मार्गावर, त्याच्या आत्मचिंतनामध्ये जसा जसा मुरेल तशी तशी ती गुरुकृपा त्याच्या अंतरंगात होते खरं. पण इथं वेळ कोणाला आहे? आम्हाला इथं अशी अवस्था आहे की पी हळद आणि हो गोरी एक ग्रंथ वाचला की लगेच आम्हाला त्याच्यावरती डॉक्टरेट पाहिजे, आम्हाला त्याच्यावरती प्रवचन करायची आहेत, आम्हाला त्याच्यावरती आणखीन वेगवेगळे अभ्यास करायचे आहेत. पण ग्रंथांचं मूळ एक प्रकारे जे स्थान आहे ते अनुभूतीचं स्थान आहे. त्या अनुभूतीसाठी आज तयार कोण आहे? या ओव्या आपल्या जीवनामध्ये समजून घेण्यासाठी तयार कोण आहे? अशी या ग्रंथांच्या आधाराने ज्ञानशास्त्राची आपली बोथट झालेली तलवार आहे, जी कधीच देहभान आपल्या जीवनातून काढू शकत नाही.
अर्थात ग्रंथ हे नेहमीच आपल्या नित्य वाचनात असावेत, त्याची आलोचना नाही. पण या ग्रंथांच्या आधाराने श्री महाराज म्हणतात त्याप्रमाणे एखादी तरुण मुलगी जेव्हा आपल्या मैत्रिणीच्या लग्नाला जाते आणि या मैत्रिणीच्या लग्नाचं सगळं कोड कौतुक बघत असताना तिला जसे स्वप्न पडू लागतात की आपलं लग्न कसं होईल, तसं श्री महाराज म्हणायचे की या ग्रंथां संतांचे ग्रंथ वाचून ती अवस्था मला कधी प्राप्त होईल, त्या अवस्थेमध्ये मी कधी जगेन, अशी आपल्या अंतःकरणाला तहान लागली पाहिजे. म्हणजे ग्रंथ देखील एका टप्प्याच्या पलीकडं आपल्याला ते ज्ञान देऊ शकत नाहीत जोपर्यंत जीव स्वतःच्या देहबुद्धीला विसरत नाही तोपर्यंत. त्यामुळे ज्ञानशास्त्रामधलं आत्मज्ञान हेच खरं ज्ञान आहे की जे या देहभानाचं आपल्याला विस्मरण करू शकेल. पण आता गंमत अशी आहे की हे आत्मज्ञान मिळवायचं कसं? ग्रंथांच्या आधाराने कितीही वेळा केलं तरी मिळत नाही. साधनेच्या आधाराने आपण एका टप्प्यापर्यंत पराकोटीपर्यंत जाऊ शकतो, पण साधन आणि साध्य याच्यामधला जो फरक आहे त्याचंच नाव गुरुकृपा आहे. आणि ही गुरुकृपा काही केल्या होत नाही. आपण कितीही पद्धतीने प्रयत्न केला, कितीही साधनेमध्ये स्वतःला झिजवलं तरी देखील बऱ्याचदा आपल्याला आपली देहबुद्धी जशीच्या तशी आहे असंच दिसून येतं ना. पूज्य बाबा एक नेहमी उदाहरण सांगायचे की एका माणसाचा साडेतीन कोटी जप पूर्ण झाला आणि त्यांनी श्री महाराजांना त्यावेळेला आमरसाचं नैवेद्य दाखवावं असं ठरवलं. त्यावेळेला नेमका आंब्याचा सीझन नव्हता म्हणून त्याने बाहेरून आंब्याचा पल्प आणला. त्याच्या बायकोने थोडासा पुरवठा व्हावा म्हणून त्या आंब्याच्या पल्पमध्ये पाणी घातलं. ती पाणी घालायला आणि हा मनुष्य स्वयंपाकघरात यायला एकच वेळ झाली आणि ह्याची अशी काही तळपायाची आग मस्तकाला गेली की त्यांनी ते आंब्याचा रस सगळा फेकून दिला, भिरकावून दिला. आणि नेमकी तेव्हाच त्याची नजर महाराजांच्या फोटोवरती गेली आणि जणू काही त्याच्या अंतःकरणातच आवाज आला की साडेतीन कोटी जप वाया गेला, आता पुन्हा साडेतीन कोटी जपाला बसा. साधनेची देखील मनुष्याला जीवनामध्ये एका टप्प्याच्या नंतर जर ते साधन त्याच्या अंतरंगामध्ये मुरलं नसेल तर त्याच्या देहबुद्धीचा ऱ्हास करण्यासाठी ते देखील बऱ्याचदा त्याला उपयोगी पडू शकत नाही. मग इथं नेमकं उपयोगी काय पडतं? या देहबुद्धी नामक गोष्टीला आपण कशा पद्धतीने आपल्या जीवनातून विरघळून टाकू शकतो, दूर करू शकतो? हनुमान चालिसामध्ये हनुमंताचं वर्णन करताना तुलसीदासांनी एक अद्भुत काव्य या हनुमान चालिसेमध्ये रचलंय. जेव्हा सीता माऊलीनी हनुमंताचं हे कार्य बघितलं तेव्हा तिने त्याला वर दिला. काय वर दिला? अष्टसिद्धी नवनिधिके दाता, असवर दीन जानकी माता. तू आठ सिद्धी आणि नवनिधीचा दाता होशील असा हनुमंताला तिने वर दिला.
पण याच्याही पलीकडे जाऊन एक अद्भुत वर तिने हनुमंताच्या जवळ दिला, तो म्हणजे असा की राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपती के दासा. तुझ्याकडं हनुमंता मी राम रसायन देते. आपल्याला लहानपणापासून रसायनशास्त्र माहितीये, त्या ऍसिड्स मध्ये लोखंड देखील विरघळून जातं. असं हे राम रसायन जे हनुमंताकडं सीता माऊलीनी म्हणजे या मूळ मायेने जे दिलेलं आहे, हे राम रसायन मनुष्याचं देहभान त्याच्या जीवनात विस्मृतीमध्ये टाकू शकतं आणि त्या रसायनाचं नाव आहे भक्ती. श्रोतेहो, आपल्याला भक्ती हा शब्द बोलून बोलून बऱ्याचदा खूप गुळगुळीत झाल्यासारखा वाटतो. कदाचित भक्तीची व्याख्या आपण आपल्या जीवनामध्ये नीट न केल्यामुळं आपल्याला या भक्ती या शब्दाचा खरा अर्थच नीट कळू शकत नाही. समर्थांनी दासबोधासारखा एवढा अद्भुत ग्रंथ लिहिला, वीस दशक दोनशे समास आणि जवळजवळ सात हजार ओव्या एवढा प्रदीर्घ हा ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये काय नाहीये? पण या ग्रंथाची गंमत अशी आहे की ज्याचं मला वारंवार समर्थांच्या प्रतिभेचं कौतुक करावं असं वाटतं की आपल्या इथं जेव्हा एखादा सरकारी अधिकारी येतो तेव्हा तो सगळा त्या फायली वाचतो, ते सगळं ऑफिस तपासतो आणि मग शेवटी आपला अभिप्राय त्याला जे काही दिसलं त्याच्यावरचा लिहितो. समर्थांसारखे संत दासबोधाचा समास पहिला चालू होत नाही, पहिला दशक, पहिला समास, त्यातली चौथीच ओळ आणि समर्थ सांगून टाकतात की भक्तीचे नियोगे देव निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथीचा. म्हणजे कोण ते वीस दशक दोनशे समास पर्यंत जाणार आणि मग सांगणार की भक्तीचे नियोगे देव निश्चय पावती मानव. इथं एकच मार्ग आहे, जर आपला आपलं देहभान त्या रसायनामध्ये विरघळून टाकायचं असेल तर त्याचं नाव भक्ती आहे. आपण भक्तीची व्याख्या काय कराल? त्रिकाळ पूजा करणं म्हणजे भक्ती, चार पाच वेळा मंदिरामध्ये जाणं म्हणजे भक्ती, सारखं तिलक करणं म्हणजे भक्ती, किंवा भगवंताला वेगवेगळे पोशाख घालणं, भगवंताला वेगवेगळी फुलं वाहणं म्हणजे भक्ती. यस, या सगळ्या गोष्टी भक्तीच्या अधीन आहेत. ही सर्व साधनं आहेत भक्तीची. नामस्मरण साधन आहे, अर्चन साधन आहे, वंदन साधन आहे, या नवविधा भक्तींचे हे मार्ग आहेत. पण भक्तीचा जो समर्थांनी अर्थ सांगितलाय, जो आत्मनिवेदन भक्तीमध्ये ते सांगताना म्हणतात की भक्ती म्हणजे भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे. देहाच्या कुठल्याही स्थितीमध्ये भगवंताचं विस्मरण न होणं ह्याचं नाव भक्ती आहे. मग या विस्मरणाची जी साधना आहे त्यामध्ये नाम आहे. ते नाम तुम्हाला भगवंताचं विस्मरण होऊ देत नाही, म्हणून मुखाने नाम घ्यायचं असतं, म्हणून या नामाच्या आधाराने भगवंताचं स्मरण करायचं असतं. पण ही स्मरण नावाची जी कला आहे ना, श्रोते हो, ही प्रयत्नपूर्वक करता करता या गुरुकृपेच्या स्पर्शाने प्रेमामध्ये बदलून जाते. प्रेमामध्ये बदलते म्हणजे कसं, आपल्याकडं प्रत्येकाच्याकडं कोणी ना कोणीतरी परदेशात असतं. एखाद्या आईचं मूल असतं परदेशामध्ये, आणि परदेशामध्ये आपलं मूल जेव्हा ते लांब राहतंय आणि आई त्याच्या आवडीचा एखादा पदार्थ घरामध्ये त्या दिवशी स्वयंपाकाला करतीये, स्वयंपाक करता करता तिच्या नकळत डोळ्याच्या कडा कधी ओल्या होतात हे तिचं तिलाच कळत नाही, कारण त्याच्या मागं स्मरण आहे आणि मग स्मरणातून नाम येतं. त्या मुलाचं नाव तिच्या स्मरणातून येतं की आज डोळे ओले झाले कारण की मला माझ्या बाळाची आठवण येते. श्रोते, स्मरण हा नामाचा प्राण आहे, स्मरण हा भक्तीचा प्राण आहे. आणि आमच्या नेमक्या जीवनामध्ये स्मरण सोडून आम्ही सगळं करतो. आम्ही हारतुरे वाहूत, आम्ही पेढे आणूत, आम्ही कफने आणूत, आम्ही वेगवेगळे उत्सव करूत, आम्ही सर्व काही करूत, पण या सगळ्यामध्ये जे या बाळाला पाहिजे, जसं एखादं मुकं बाळ जेव्हा घायकुतीला येतं त्याला आई पाहिजे असते, त्याला बाकी कशातही रस नसतो, तसे हे संतरूपी मंडळींना फक्त आणि फक्त स्मरण हवंय. आणि सर्व उत्सवांचं, सर्व साधनांचं एकच प्रयोजन, ते म्हणजे त्या हरीचं स्मरण. ज्याला या हरीचा स्मरण हा आपला सहज भाव करता येतो, त्यासाठी म्हणून तो नाम घेतो, त्यासाठी म्हणून तो साधन करतो. आणि या स्मरणामध्ये राहता राहता असा एक टप्पा येतो की जिथं देहाची बंधनं ही असूनही ती त्याच्या विस्मृतीमध्ये जातात. आपल्याला वाटतात की या काल्पनिक कथा आहेत. श्रोते हो, जेव्हा जिजीबाईंनी श्री महाराजांच्या समोर अगदी रागाने तिकटाचे लाडू आणून ठेवले, तेव्हा ते लाडू एखादा सामान्य जीव ज्याचं देहभान जागृत आहे त्यांनी जरी अगदी पराकोटीला जाऊन खायचे ठरवले तरी मुळव्याध झाल्याशिवाय त्याला राहिली नसती. पण इथं हे संत आहेत की ज्यांचं देहभान संपूर्ण लोपलेलं आहे, ते अत्यंत प्रेमाने हे तिकटाचे लाडू खातात. दुसऱ्या दिवशी आलेले कोळशाचे निखारे देखील पचवतात आणि म्हणतात, माय खूप छान बनवले होते ग, उद्या देखील घेऊन ये बरं. हे देहभान विस्मृती आहे श्रोते हो. श्री महाराजांच्या बाबतीमध्ये भाऊसाहेब म्हणायचे की महाराजांना थंडी वाजली तरी त्यांनी कधी कांबळ मागितलं नाही, महाराजांना उष्णता वाटली तरी त्यांनी कधी पंखा मागितला नाही. ज्या स्थितीमध्ये भगवंतांनी ठेवलंय त्या स्थितीमध्ये सहज राहता येणं म्हणजे मनुष्याचं देहभान जाणं आहे. म्हणजे आपण यातून काय शिकू शकतो की या भक्तीच्या मार्गाने जाताना मला भगवंतांनी जसं ठेवलं आहे ते माझ्यासाठी कल्याणाचं आहे, माझ्या समाधानाचं आहे, माझ्या आनंदाचं आहे. हा दृढ विश्वास जर मी ठेवू शकलो तर जीवनामध्ये आपसूकपणे कुठली तरी गोष्ट मला हवी आहे ही वृत्तीच या भक्तीमध्ये कमी होऊन जाते. भक्तीतून भगवंताशिवाय आम्हाला दुसरं काही नको. अगदी आपल्या समोर अनेक प्रलोभनं जरी आली तरी आपण त्या गोष्टींच्याकडं एक प्रकारे कानाडोळा करू शकतो, कारण की आपल्याला केवळ आणि केवळ तो भगवंत हवा असतो, कारण की स्मरणाचा तो प्राण आहे.
आणि जेव्हा भगवंताशिवाय या जगामधली इतर कुठलीच गोष्ट आपल्या मनाला आकर्षित करू शकत नाही, तेव्हा या भक्तीच्याच पोटी जन्माला येतं, त्याचं नाव विरक्ती आहे. ही विरक्तीच आपल्या जीवनामध्ये सर्व गोष्टींमध्ये असूनही आपल्याला या सर्व गोष्टींपासून लांब ठेवू शकते. सगळ्या गोष्टींशी असलेले आपले आसक्तीचे पाश काढून देखील आपल्याला ती प्रेममय करू शकते. कारण की भक्ती ही आपल्या दृष्टीमध्ये बदल करते. ही दृष्टी सगळीकडे हरिरूप बघू लागते आणि मग प्रत्येकावरती अत्यंत मनस्वी प्रेम करण्याची कला ही भक्ती मिळवून देते. पण या प्रेमाला आसक्तीचा स्पर्श नसतो, या प्रेमाला अपेक्षांचा स्पर्श नसतो, या प्रेमाला कुठल्याही प्रकारच्या मोबदल्याची खरोखर गरज नसते. अशी ही अद्भुत स्थिती म्हणजे भक्ती आहे. आणि या भक्तीची ही वेगवेगळी साधनं आहेत. श्रोते, त्यामुळे साधन आणि साध्य यामध्ये कधीच स्वतःची फसगत करून घेऊ नका. आपल्या मनाला या नामाच्या आधाराने स्मरणाच्या प्रांतामध्ये घेऊन जा. त्या भगवंताचं, त्या रामाचा अखंड संग, अखंड त्याचं स्मरण हे आपल्या जीवनामध्ये राहिलं की या समाज जीवनामध्ये राहूनही, या हल्लकल्लोळात राहूनही, या प्रपंचाचे सर्व व्यवहार करत असूनही आपण आपल्या एकांतामध्ये राहण्याच्या कलेमध्ये राहू शकतो. कारण की तिथं केवळ तुम्ही आणि तुमचा भगवंत एवढे दोघच जण या हृदयामध्ये राहतात. अशी ही भक्त आणि भगवंताची फुगडी की ज्याच्यामध्ये त्या फिरता फिरता केवळ या दोघांना एकमेकांचंच दर्शन होतंय आणि सगळं फुगडी खेळता खेळता जसं आजूबाजूचं दृश्य जग हे धुसर होतं, तसं या भक्तीमध्ये या प्रपंचाचे आघात सहन करत असतानाही मनुष्याला कुठल्याही प्रकारची संवेदना उरत नाही, कुठल्याही प्रकारची अपेक्षा उरत नाही. हीच ती विरक्ती. त्यामुळे विरक्ती ही कुठून बाहेरून साधूचे कपडे घालून, संन्यासाचे कपडे घालून येत नाही. ही विरक्ती हा आपल्या अंतरंगीचा स्वभाव झाला पाहिजे. आणि ज्याचा हा स्वभाव अंतरंगीचा होतो तोच या जगामध्ये सर्व संघांमध्ये असूनही, सर्व प्रापंचिकांमध्ये राहूनही कोणाचाच नसतो. असा हा सर्व संग सोडून सुखात्मा झालेला तो जीव. असं हे भगवंताचं भक्तीचं अद्भुत मर्म, समर्थ माऊलीच्या श्लोकाचा हा भावार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.